अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघा, आता उद्या आहे नरसिंह जयंती आणि आपण जे कोणी भगवान विष्णूंची सेवा करतात त्यांनी उद्या एक छोटीशी सेवा जरी केली तरीही त्यांना खूप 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 फलं आणि लाभदायी गोष्टी मिळणार आहे. बघा काय असतं ना, बऱ्याचशा वेळेस आपण भगवान विष्णूंची सेवा करतो, भरपूर गोष्टी करतो, स्वामींची सेवा करतो, दत्तगुरूंची सेवा करतो, पण काही गोष्टी आपण विसरून जातो कारण आपल्याला ते माहिती नसतात. आता उद्या आहे नरसिंह जयंती, उद्या आहे चार मे दोन हजार तेवीस आणि चार मे दोन हजार तेवीस म्हणजे नरसिंह जयंती. नरसिंह महाराज म्हणजे आपले गुरुचरित्राचे जे आहेत ते आपले नरसिंह सरस्वती महाराज ते वेगळे, आणि नरसिंह जयंती म्हणजे हे विष्णूंचा चौथा अवतार जो आहे, ज्यांनी हिरण्यकश्यपूचा वध केला होता, त्यांचा त्यांची जयंती म्हणजे आपण म्हणतो त्यांचा जन्म उद्या, म्हणजे त्यांचं जे रूप आहे ते त्या दिवशी प्रकट झालं होतं. जे अर्धे मनुष्य होते अर्धे सिंह होते, त्यांचा ना जन्म सकाळी झाला ना संध्याकाळी झाला, मधोमध म्हणजे रात मधल्या वेळेस झाला, न घराबाहेर झाला ना घराच्या आत झाला. कारण हिरण्यकश्यपूला असा वर मिळालेला होता की न तुझा वध कोणी स्त्री करेल ना कोणी पुरुष करेल, न तुझा वध सकाळी होईल ना रात्री होईल, ना तुझा वध घराच्या बाहेर होईल ना घराच्या आत होईल, असा त्याला वर मिळालेला होता. म्हणून भगवान विष्णूंनी हिरण्यकश्यपूच्या ज्या काही म्हणजे त्याच्या जे काही कुकर्म चालू होते, प्रल्हादावर जे काही कुकर्म त्याचे ज्या काही गोष्टी चाललेल्या होत्या त्याचं वध, त्याचं जे आपण म्हणतो ना त्याचा संप पूर्णपणे करण्यासाठी विष्णूंना हा अवतार घेणं गरजेचं वाटलं आणि त्यामुळे त्यांनी तो अवतार घेतला. तीच जयंती उद्या आहे. विष्णूंचा रूप सर्वात छान गोष्ट, उद्या गुरुवार आहे आणि गुरुवारी खूप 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 छान दिवस असा साजरा होणार आहे. बघा, गुरुवार हा आपल्या स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा, आपल्या विष्णू भगवानांचा दिवस आहे. त्यामुळे आपला गुरुग्रह सुद्धा ह्या दिवशी स्ट्रॉंग होईल जर आपण अशा काही सेवा केल्या ज्या विष्णू भगवानांशी रिलेटेड असतील किंवा त्यांची आपण जेवढी उपासना करू तेवढं चांगलं होईल. आता उद्या नरसिंह जयंती आहे, तुम्हाला काय करायचं आहे, नॉर्मल डे करायचा आहे, तुम्हाला काही वेगळं करायचे नाही. आता आमच्याकडे खूप मोठा उत्सव साजरा होतो कारण आमची ते कुलदैवत आहे, त्यामुळे तुम्हाला जमलंच मला तर मी तुम्हाला एक छोटासा व्लॉग करून दाखवेल ज्यामध्ये आमच्याकडे नरसिंह जयंती कशी साजरी करतात ह्याचा तुम्हाला मी उद्या व्हिडिओ टाकेलच. त्यामध्ये आमच्याकडे कीर्तन असतं, कीर्तन झाला की जन्म असतो, जन्म झाला की देवाची उपासना असते आणि मग नंतर नरसिंह भगवानांसाठी भजन केलं जातं. अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी होतात, ते तुम्हाला मी उद्या दाखवेलच. त्यानंतर बघा तुम्हाला काय तुमचे असतील, जर का तुम्ही जशा पद्धतीने साजरं करत असाल, तुमचे जर कुलदैवत असतील तर तुम्ही साजरे करा, नाहीतर तुम्ही नॉर्मल जसा तुमचा गुरुवार जाईल तसा तुम्ही करू शकता. आता काय करायचं आहे तुम्हाला, तुम्ही जेव्हा सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा कधी पूजा कराल तुम्हाला फक्त एक मंत्र म्हणायचा आहे. कोणता मंत्र म्हणायचा आहे? हा मंत्र तुम्ही उद्यापासून रोज जरी म्हणायला लागलात ना तरी तुमचा खूप फायदा होईल. तुमच्या आयुष्यात असे जे लपलेले इकडचे तिकडचे असे क्रूर लोक असतील जे तुमच्या आयुष्यात मध्ये मध्ये करत असतील, तुम्हाला खूप त्रास देत असतील, तुमचे असे वेगळ्या पद्धतीचे दुश्मन झालेले असतील जे तुमचे कार्य पूर्ण होऊ देत नसतील, अगदी काम तोंडापर्यंत आलंय आणि तो घास ओढला जातोय, अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडत असतील, कोणतंही कार्य करायच्या आधीच ते तिथेच थांबून जातंय, अशा काही गोष्टी होत असतील तर भगवान विष्णूंची सेवा ही तर आपण केलीच पाहिजे. पण उद्या जर का नरसिंह जयंती आहे आणि तेव्हापासून तुम्ही एक सेवा जर जर का केली, रोज एकदा जरी ही केली, एका मिनिटाची सेवा आहे ही जरी केली तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात संकट नाहीसे दिसतील. तुम्हाला फक्त एक मंत्र म्हणायचा आहे, तो नरसिंह भगवानांचा मंत्र आहे, तो म्हणजे उग्रम वीरम, त्याचा त्याचा त्याला असं म्हणतात उग्रम वीरम महाविष्णुम ज्वलंतम सर्वतोमुखम. अ त्याच्यानंतर काय आहे, असंच काहीतरी आहे, उग्रम वीरम महाविष्णुम ज्वलंतम सर्वतोमुखम नरसिंहम भीषणम भद्रम मृत्योर्मृत्युम नमाम्यहम स्वाहा, असा मंत्र हा आहे. याचा एक व्हिडिओ सुद्धा आहे यूट्यूबवर, खूप छान व्हिडिओ आहे तो. मी ॲक्च्युली ना माझी एक प्लेलिस्ट आहे की मी दिवसभर दिवस सुरुवात झाली की मी ते लावून ठेवते, त्यामध्ये तो मंत्र सुद्धा इन्क्लुडेड आहे. आमचे कुलदैवत आहे त्यामुळे रोजची त्यांची उपासना झालीच पाहिजे, स्पेसिफिकली बसून होत नाही तर अशा पद्धतीने मी लावते आणि म्हणत राहते. त्यामुळे कसं होतं ना, सारखं बसून म्हणणं होत नाही, पण कमीत कमी कानावर पडलं ना पॉझिटिव्हिटी खूप छान येते तुमच्या स्वतःमध्ये. अशा पद्धतीने तुम्हाला हा एक मंत्र मी इथे सुद्धा लिहून देईल, ब्लिंक होतच असेल इथे. उग्रम वीरुम महा उग्रम वीरम महाविष्णुम ज्वलंतम सर्वतोमुखम नरसिंहम भीषणम भद्रम, काय होतं नरसिंह मृत्योर मृत्योर मृत्युम नमाम्यहम स्वाहा, असा हा मंत्र आहे. थोडा थोडा थोडासा असे खूप शब्द संस्कृत शब्द आहे त्यामुळे थोडं वाटतं, पण जेव्हा आपण म्हणायला लागतो ना तेव्हा काही वाटत नाही. त्यामुळे मी काय करते, मी तो व्हिडिओ लावून देते आणि त्याच्याबरोबर म्हणत जाते, एकशे आठ वेळा होऊन जातं. तुम्हाला किती वेळा म्हणायचं, एकदाच म्हणायचं. तुम्ही एकदाच म्हणा, मनापासून म्हणा, हात जोडून म्हणा, तुमच्या इच्छा तुमच्या ज्या गोष्टी आहेत त्या नक्कीच नक्कीच संपतील. काही गोष्ट बसून नाही झाली ना, देवासमोर बसून जरी सेवा नाही झाली ना, कानाने ऐका. ऐकण्याने नाही शंभर टक्के नव्याण्णव टक्के तरी फरक पडेल. तो एक टक्का देवावर सोडून द्या, तो त्याचं बघून घेईल. त्यामुळे अशा पद्धतीने ही छोटीशी सेवा जर तुम्ही उद्या केली तर तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणींना टाटा बाय बाय लगेच तुम्ही करू शकता. टाटा बाय बाय नाही म्हणणार, पण हा स्टॉप करू शकता आणि त्याला तिथेच थांबवू शकता. अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते.
कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा आणि असेच अजून व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.